सध्या विद्यार्थी दशेमध्ये असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी शैक्षणिक कारणास्तव जात पडताळणी व जात व्हॅलिडिटी, कास्ट व्हॅलिडिटी याच्यासाठी डॉक्युमेंटेशन त्यांना करावं लागतं आहे आणि वेळेमध्ये त्यांना डॉक्युमेंट्स आपल्या कॉलेजमध्ये, विद्यापीठामध्ये सादर करायचे असतात. तर आमच्यापर्यंत अशी गोष्ट कानावरती आज आली होती की समाज कल्याण ऑफिसमध्ये डॉक्युमेंट्स सबमिट करताना कॅन्डिडेटच पाहिजे, अन्यथा त्यांचे फॉर्म स्वीकारले जात नाही. तर याची कुठेतरी विद्यार्थी शिकण्यासाठी बाहेरगावी असेल, मुंबई सारख्या ठिकाणी जर असेल तर त्यांना इथे फिजिकली प्रेझेंट राहणं पॉसिबल होत नाही. तर त्याच्यासाठी त्यांच्या नातेवाईकांनी कुणीतरी डॉक्युमेंट सबमिट केले असता तरी इकडे घेतले जात नव्हते. तर त्याच्यासाठी विचारणा केली असता संबंधित अधिकाऱ्यांशी आमची चर्चा झाली, पाटील सरांशी आमची चर्चा झाली. तर ते असं निदर्शनास आलं की बरेचशी लोक या गोष्टींचा फायदा घेऊन की विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटी कमी वेळेमध्ये पाहिजे, तर त्याचा फायदा होण्यासाठी त्या मुलांकडनं पैसे आकारले जात आहेत. एजंट लोक इथे तयार झालेली आहेत आणि त्यांना आळा बसावा यासाठी बरेचसे एजंट असे मिळाले आहेत की एका 4-5 विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स घेऊन एकच व्यक्ती इथे येत आहे आणि हे त्यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांनी आता सरळ ठरवलेलं आहे की ॲप्लिकंटला यायला जर काही प्रॉब्लेम असेल तर त्याचे आई, वडील, भाऊ, चुलते यापैकी कोणी असेल तर त्यांच्याकडनं इथे डॉक्युमेंट सबमिट केले जाणार आहेत. आणि फार कौतुकास्पद बाब आहे की यांच्याकडनं 8 ते 10 दिवस किंवा मॅक्स टू मॅक्स 15 दिवसामध्ये यांना व्हॅलिडिटी दिली जाते. त्यामुळे फार खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे.